हा शिक्षण हे लहान मुलांचं, शेतकऱ्यांना दिवसाला बारा तास दिली पाहिजे. शेतकऱ्याचं जीवन त्याच्यावरच आहे.
लाईट.
हा लाईट सब हे येईल ते दादाची मंडळी.
ते महत्त्वाचं आहे. अजित पवारच सगळे प्रश्न सोडवतील.
हा पवार साहेबांचा मूलभूत पाया पवार साहेबांनी घातलेला आहे. फक्त दादांनी आयत्या पिठावर आणि गुट्या मारायचं काम केलंय. दहा दादा उभा करू शकतात, पण दहा दादा एक पवार साहेब उभा करू शकत नाही.
महिलांना कवर उन्हात थांबावं लागते. उन्हाळा आलाय, उन्हाळा आलाय तसं त्यांना उभं राहावं लागते. एवढीच अडचण. सगळे झाले काम दादांच्या मार्फत.
काय अडचण आहे?
इकडं पाणी असं सगळं होतं, मला सांगता येत नाही. साहेब बी माझे आहेत आणि पवार बी माझे, सगळे माझे पाहुणे.
नमस्कार बाबा.
नमस्कार.
काय ब- वातावरण काय निवडणुकीचं, काय म्हणतंय गावामध्ये?
वातावरण काय आमच्या दादांना.
दादांनाच का बरं?
दादा तालुक्याचे हेच ना पालकमंत्री आहेत, त्यामुळे दादाच पाहिजे. रोडचे कामं करतात, बारामतीला विकास करतात दादा.
काय विकास केला दादांनी? एक अ, केलेली एक दोन तीन कामं सांगू शकता का?
हे रोडची कामं सगळी दादांनीच केली. काय ते इंजिनियर कॉलेजचं काही केलं, पी ए केले, असे बरीचशी कामं दादांनी केलेली.
आता अजून काय तुमच्या ग- गावामध्ये काय सुधारणा व्हाव्यात काय असं वाटतं तुम्हाला?
हा शिक्षण हे लहान मुलांचं, शेतकऱ्यांना दिवसाला बारा तास दिली पाहिजे. शेतकऱ्याचं जीवन त्याच्यावरच आहे.
लाईट.
हा लाईट.
अजून काय सांगाल दादा?
दादा काय, दादाचे काम चांगले आहेत. दादा त्याच्याबद्दल काय म्हणणं नाही आमचं. दादा सुप्रिय.
खासदार शंभर टक्के ह्या वेळेस अ, कोण होईल असं वाटतं तुम्हाला?
आता काय जनतेची लढत काही.
जर पवार विरुद्ध पवार अशी लढत लढत जर झालीच तर काय वाटतं, कोण निवडून येईल? दोन्ही पवार?
सब हे येईल ते दादाची मंडळी.
तुमचं काय ठरलंय ते सांग. काय तुम्ही कोणता विचार करून तुम्ही मतदानाला जाणार आहे? आता मतदान तर करावं लागणार आहे आपल्याला, तर मग काय विचार करून तुम्ही मतदान करणार आहे?
सुप्रिया सुळे अनुभवी आहे, त्याला मतदान करणार.
तुमचे जे प्रश्न आहेत जे आतापर्यंत रखडलेले आहेत ते प्रश्न त्यांच्या मार्फतच सुटतील असं वाटतंय? जे दहा वर्ष जे सुटलेले नाही आहेत ते इथून पुढे सुटतील असं वाटतंय तुम्हाला?
प्रश्न सोडवतेत अजित पवार, ते महत्त्वाचं आहे. अजित पवारच सगळे प्रश्न सोडवतात.
जो प्रश्न सोडवतोय, जो आपल्या अ, संकटाच्या वेळी आपल्या आपल्या पाठीमागे उभा राहतोय, त्यांना एक वेळ संधी दिली पाहिजे असं नाही वाटत?
आहे ना, पण ते उमेदवारच आताशी बाहेर निघालेत म्हणल्यावर त्यांना अनुभव पाहिजे.
अ, नमस्कार.
नमस्ते.
काय ठरवलं आता दोन हजार चोवीसच्या इलेक्शनबद्दल काय ठरवलं?
मी दादांना मतदान करणार.
दादांनाच का? कशामुळे दादांनाच का?
दादा नेता धाडसी आहे. सांगितलेले कामं फाटशीने होत असेल तर लगेच करणार, नसेल होत तर लगेच सांगणार नाही करणार. आणि कसं आहे, बारामतीचा विकास दादांनी केलेला आहे आणि दादा भारदस्त नेता आहे.
दादांनी केलेली दोन तीन कामं सांगू शकता?
हं. पहिलं हॉस्पिटल, दुसरं एस टी डेपो आणि रस्त्याची कामं, पुलाची कामं, कॅनलचं, नदीचं एक नंबर कामं केलं दादांनी.
आताच यांनी सांगितलं, हे आमचे नातेवाईकच आहे की दादांनी विकास केला, पण विकास हा दोन वर्षात, तीन वर्षात किंवा चार वर्षात झालेला नाही. हा पवार साहेबांचा मूलभूत पाया पवार साहेबांनी घातलेला आहे. व्ही पी कॉलेज असेल, एम I D C जे आणलेले असेल, इथे कृषी कृषी सेवा केंद्र असेल, परत शारदानगर कॉलेजेस असतील, सगळा विकास हा फक्त शरद पवारांनी केला आहे. फक्त दादांनी आयत्या पिठावर रेगुट्या मारायचं काम केलं आहे की फक्त चार रोड बांधलं ह्याला विकास म्हणत नाहीत, कॉन्ट्रॅक्टदार लॉबी हातात धरली ह्याला विकास म्हणत नाहीत. जे केलंय पवार साहेबांचं, जे बारामती स्थान आहे ही कुणीच घेऊ शकत नाही. पवार साहेब दहा दादा उभा करू शकतात, पण दहा दादा एक पवार साहेब उभा करू शकत नाही. म्हणून आमचं मत हे केवळ सुप्रिया सुळे आणि निष्ठावान राष्ट्रवादीलाच आहे.
baramati loksabha मतदारसंघामध्ये पवार विरुद्ध पवार अशी लढत होण्याची शक्यता जास्त आहे. अशी लढत झाली तर तुमची साथ कोणाला असणार?
ताईंला,
कशामुळे ताईंनाच का?
साहेबांच्या मुले मुलगी आहे म्हणून.
फक्त भावनिकतेच्या आधारावरती तुम्ही जाणार आहेत की विकासाच्या याच्यावर?
विकासाच्या ह्याच्यावर.
काय विकास काय केला सांगू शकता का?
काय ठेवले त्यांनी विकास करायचं साहेब? दादाच्या मार मार्फत त्यांनी सर्व विकास केला आहे, फक्त एवढंच की समोर आले नाहीत ताई.
तुमच्या शेजारी बसलेल्या आजोबांचं म्हणणं आहे तुमच्या गावामध्ये पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, त्याच्यानंतर विजेचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. मग जर तुम्ही म्हणताय की विकास खूप केला, विकास झालाय, तर मग कशाच्या आधारावरती म्हणताय की विकास झालाय? जर तुमच्या गावातल्या ज्या समस्या आहेत महत्त्वाच्या त्या जर सुटल्या नसतील तर मग कशाच्या आधारावर म्हणताय की विकास केलाय?
आजोबांना बी माहीत आहे, एक पंधरा ते वीस वर्षापूर्वी आपल्या गावात काय होतं, आज कॅनलचं पाणी येतं आहे, सर्व सर्व सुख सुविधा उपलब्ध आहेत. कोणामुळे झाले ते? विधानसभेत दादा आणि राज्यसभेत ताई यांच्यामुळे झाले, दोन्हीमुळं.
त्यावेळेस जरा फाईट टफ होईल असं वाटतंय ताईंना का नाही वाटत?
नाही साहेब, ताई ताईंच्या जाग्यावर, दादा दादांच्या जाग्यावर.
तरी दादांचं असं म्हणणं आहे की मी जो उमेदवार देईल त्याच्या मागं बारामतीतल्या जनतेने उभे राहिलं पाहिजे.
नाही साहेब, आम्ही सर्वसामान्य जनता पवारसाहेबांच्या मागे आहे, विधानसभेला दादांच्या मागे.
तर ठरलंय सगळं की ब लोकसभेला ताईंना आणि विधानसभेला दादांना पाठिंबा.
हो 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 साहेब.
आता मतदानाचा तर काय अजून विचार केला नाही, पण बघू करू कुणाला तरी.
काय तुमच्या अडचणी काय आहेत नेमकं गावामध्ये, तुम्हाला काय समस्या?
आम्हाला अडचणी म्हणजे प्यायचं पाणीचा प्रॉब्लेम आहे. प्यायचं पाणी अजिबात नाही गावाला, कुणालाच नाही. प्रत्येकाने रोज पाणी आणायचं, विकत आणून पाणी प्यायचं. आणि इथं महिला आल्या तर इथं येऊन उभं राहावं लागतं, एस टीची वाट बघावं लागते, त्यांना बसायला जागा नाही. इथं बस स्टँडला महिलांना कवर उन्हात थांबावं लागते. उन्हाळा आलाय, उन्हाळा आलाय तसं त्यांना उभं राहावं लागते, एवढीच अडचण.
दादांच्या मार्फत काय काम वगैरे झालेले?
झालेत की त्यांच्या मार्फत झाल्या, ती रस्त्याचे कामं झाल्यात, परत मशाल डोबी बांधणी सगळे झाले काम दादांच्या मार्फत.
आमचं काय म्हणणं आहे की पवार तो आम्हाला सगळे सारखे आहेत, पण आमचा बारामती तालुक्याचा विकास झाला पाहिजे बेचाळीस गावांचा.
जिरायती भाग आहे सगळा. आम्ही मला पाणी नाही.
काय अडचण आहे?
दुसरं नाही, पाणी असलं सगळं होते. आणि गावात हायस्कूल आणि स्टँड झाले पाहिजेत, हे माझं स्वतःचं म्हणणं आहे. मला सांगता येत नाही. साहेब बी माझे आहेत आणि पवार बी माझे, सगळे माझे पाहुणे आहेत.
तुमचं मत कोणाला आहे?
मी सांगू शकत नाही. मी बेचाळीस गावाचा विकास झाला पाहिजे आणि स्टँड झाले पाहिजे.
आता चालू परिस्थिती बघता अजितदादा हेच वरचढ ठरतात असं सर्व बारामतीच्या जनतेतून समज समजते आपल्या सगळ्यांना. आणि अजितदादांचं कार्य हे अ, कुठंच कमी नाही आणि सगळ्यांचे कामं करणारा नेता आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नाची जाण असणारा नेता आहे. त्यामुळे आमचं तरी अजितदादा म्हणतात तीच पूर्व दिशा आणि तोच उमेदवार निवडून येण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करू.
अजितदादांचे असे तुम्ही जसं म्हणले की दादांनी खूप विकास केला आहे, तर दादांच्या विकास कामांबद्दल सांगू शकता? दोन तीन विकास कामं जे तुमच्या गावात बारामती शहरामध्ये झालेले आहेत, असे दोन तीन विकास कामं सांगू.
आता आमच्या इथं पाण्याचे प्रश्न सगळ्यात भयंकर होता, तो आमचे पाईपलाईन ग्रामपंचायत लेवलला माळेगाववरून पाण्याची सोय व्यवस्था केली आणि बरेचसे असे स्थानिक लेवलला ग्रामपंचायत ऑफिस असेल किंवा पाणी पुरवठा विभाग असेल किंवा सर्व इतर जे ग्रामपंचायत लेवलला काम असेल ते आत्तापर्यंत तरी कोणती अडचण अजितदादांनी येऊ दिली नाही.
तरुण वर्गांचे काय प्रश्न आहेत गावामध्ये?
तरुण वर्गांचे जे काही किरकोळ प्रश्न असतात ते बा तालुका लेवल अजितदादा हे आमचे काय मार्गदर्शन करून सोडवण्याचा प्रयत्न करतात आणि असे मेजर प्रॉब्लेम तर आत्तापर्यंत कोणालाच येऊ दिले नाहीत दादांनी.
काय अपेक्षा आहेत जर अ, खासदार जर अजित दादांच्या पक्षातून होते तर काय अपेक्षा असतील त्यांच्याकडून?
त्यांच्याकडून आता लवकरच जे काय आमचा सुपा मोरगाव जो दुष्काळी पट्टा आहे त्यामध्ये पाण्याची सुविधा करावी, शेतकऱ्यांचा पाणी प्रश्नाचा मिटवावा आणि त्यांच्या शेतीमाल भावाला भाव द्यावा, हीच प्रथम आणि व्यापारी वर्गांसाठी काही सुखसुविधा त्यांनी सुरू करावी.
धन्यवाद.
किती लढत झाली, काय झाली तरी सुप्रियाताई येणार, म्हणजे ठामपणे सांगतो आम्ही.
कशामुळे?
कशामुळं? पहिल्यापासून अ, महाराष्ट्राचं नेतृत्व चांगले केलेलं आहे पवारसाहेबांनी आणि पवारसाहेबाला अख्ख्या जगात ओळखतात, अख्ख्या देशात ओळखतात. त्याच्यामुळं पवारसाहेबाला किंमत आहे. ह्याच ह्याच्यामुळं अ, सुप्रियाताई सुळे शंभर टक्के निवडून येणार.
अपेक्षा आहेत निवडून येणाऱ्या खासदाराकडून? कोणी येऊ द्या, ताई येऊ द्या, वहिनी येऊ द्या, तुमच्या अ, खासदाराकडून काय अपेक्षा आहेत येणाऱ्या खासदार?
सहा तालुक्यामध्ये कामं करावं, निधी आणि खासदार निधीचं वा वापर करावं, कामं चांगली करावं, हेच विषय आहे आणि काय आहे बाकीचं.
काय महत्त्वाच्या समस्या काय आहेत की ज्या होणाऱ्या खासदाराकडून अ, पूर्ण त्यांनी कराव्यात अशी तुमची इच्छा आहे? महत्त्वाचे जे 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 लागणारे.
हा, फक्त आमच्या या बेचाळीस गावाला पाणी द्यावं त्यांनी, कायमस्वरूपीचं पाणी आणावं बोयपाटाने.
या ठिकाणी आपण बघू शकता की यांचं असं म्हणणं येतं आहे की अ, ब- सुप्रियाताई याच परत एकदा निवडून येतील. इनके इथे अजून काही म गावकरी मंडळी आहेत, आपण अ, त्यांचे सुद्धा मत काय आहे हे आपण जाणून घेऊया.